आई कुठे काय करते?
कुठे काय करते आई, कुठे काय करते? पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई. बोल बोबडे शिकवीत सारे, बोल बोबडे शिकवीत सारे, जग दाखवते ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी.
चार भिंतीच्या हाती तिचे विश्व उभारते. सोबत कोणी असो या नसो, सारा अवकाश ती पेलते. संसाराच्या ओझ्याखाली पार तीर्थ होऊन जाते. घर, संसार, नोकरी, मुले या वावटळीत फिरते. सगळ्यांसाठी सगळं करते, तरी तिला किंमत नसते. पण जर ती घरी नसेल तर सगळ्यांचेच अडते. तरी सगळे असेच म्हणतात, आई कुठे काय करते?
ओठी उमटते ती आई, जखमेवरली फुंकर होते, दयेचा जी सागर होते ती आई. पुसते पाणी डोळ्यांमधले, घास भरवते जी ती आई.